आपण वर्तमानपत्र वाचताना दररोज बलात्कार किंवा छेडछाडीच्या प्रकरणांवर एखादी बातमी तरी असतेच, पण तुम्ही कधी डिजीटल रेप बद्दल ऐकलंय का? आता डिजीटल रेप या शब्दात डिजिटल आहे म्हणजे मोबाईल फोन्स किंवा ऑनलाईन स्वरूपाचं काहीतरी असेल असं तुमच्या मनात नक्कीच आलं असेल, पण डिजीटल रेप असा होत नाही. नमस्कार, मी किरण गीते आणि तुम्ही पाहताय BaiManus. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिजीटल रेप म्हणजे नेमकं काय, आतापर्यंत घडलेल्या घटना कोणत्या आणि त्यांच्याशी संबंधित सगळं काही जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अलीकडचीच एक ताजी घटना आहे. गुरुग्राममध्ये मेदांता हॉस्पिटलच्या ICU विभागात ऍडमिट असलेल्या एका एअर होस्टेसवर डिजिटल बलात्कार झाला. ही एअर होस्टेस व्हेंटिलेटरवर असताना हॉस्पिटलमध्ये टेक्निशियन म्हणून काम करणाऱ्या दीपक कुमारने तिच्यावर बलात्कार केला. काही वेळाने पीडिता शुद्धीवर आली. तिच्यावर झालेल्या बलात्काराच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आणि त्यानंतर हे प्रकरण उघडकीस आलं. अशीच आणखी एक घटना घडली. 2 वर्षांच्या एका मुलीला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तपासणीनंतर डॉक्टरांना तिच्या योनीमध्ये बोटांचे ठसे आढळून आले होते. मुख्य म्हणजे वडिलांनीच तिच्यावर हे कृत्य केलं होतं. त्यानंतर आरोपीला या प्रकरणात अटक झाली. त्यानंतर दिल्ली न्यायालयाने हे डिजिटल रेपचं प्रकरण आहे आणि त्यामुळे आरोपीला यात कोणतीही सूट दिली जाणार नाही असा निर्णय दिला होता. या दोन्ही घटनांमध्ये डिजीटल रेप असा शब्द प्रयोग वारंवार करण्यात येतोय आणि सध्या जगभरात या डिजीटल रेप बद्दल मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू झालेली आहे. अनेकांना वाटतं की डिजीटल रेप म्हणजे ऑनलाईन बलात्कार, मात्र तसं अजिबात नाहीये. डिजिटल हा शब्द इंग्रजी डिजिट शब्दापासून तयार झालेला आहे. डिजिटचा एक अर्थ हाताचे किंवा पायाचे बोट असाही होतो. हे बोट कोणाच्या सहमतीविना त्याच्या शरीरातील गुप्तांगात घालणं म्हणजे डिजीटल रेप समजला जातो. डिजीटल रेपमध्ये हात किंवा पायाचं बोट विनासंमती गुप्तांगात घातलं जातं. हा लैंगिक हिंसाचार खाजगी किंवा सार्वजनिक स्थळी कुठेही केला जाऊ शकतो. पोलीस कस्टडीत असे प्रकार होत आहेत. यातून पीडित व्यक्तीवर शारीरिक आणि मानसिक तसेच भावनिक आघातही होतो, जो दीर्घकालीन असू शकतो. भारतीय कायद्यामध्ये योनीतील लिंग प्रवेशालाच बलात्कार समजला जात होता. त्यामुळे लैंगिक हिंसाचाराचे अन्य प्रकार दुर्लक्षित राहिले होते. त्यांना मान्यता मिळाली तरीही त्यांच्यासाठी कायद्यात कठोर शिक्षा नव्हत्या. दिल्लीतील सामूहिक बलात्कार प्रकरणाआधी भारतात डिजिटल रेपची कल्पनाच नव्हती. त्याआधी पीडित व्यक्तीच्या संमतीविना त्यांच्या गुप्तांगात बोट घालणं याला छेडछाड समजली जायची. पण दिल्लीतील घटनेनंतर गुन्हेगारी कायदा संशोधनासाठीच्या वर्मा समितीने बलात्कार संबंधित नवे कायदे सादर केले आणि डिजिटल रेपला प्रौढांसाठी IPC कलम 375 मध्ये तसेच अल्पवयीन मुलांसाठी पॉक्सो कलम 3ब मध्ये समाविष्ट करण्यात आलं. नव्या कायद्यानुसार आता एखाद्या स्त्री अथवा मुलीच्या योनी, तोंड, गुदद्वार अथवा मूत्रमार्गात लिंग, एखादी बाह्य वस्तू तसेच शरीराचं अन्य अंग विनासंमती बळजबरीने घालण्याचाही बलात्काराच्या व्याख्येत समावेश करण्यात आलेला आहे. आतापर्यंत असं दिसून आलंय की डिजीटल रेपच्या बहुतेक प्रकरणात जवळचे नातेवाईक, ओळखीचेच लोक गुन्हेगार असतात. फार कमी प्रकरणांमध्ये सामाजिक ओळखीतील व्यक्ती किंवा अनोळखी माणसांचा यात समावेश असतो. डिजीटल रेपच्या 80% प्रकरणांमध्ये याविषयीची तक्रार यामुळेच केली जात नाही, कारण गुन्हेगार जवळचा नातेवाईक किंवा ओळखीचाच माणूस असतो. 2013 नंतर डिजीटल रेपला मिळालेली कायदेशीर मान्यता न्यायाच्या दिशेनं एक महत्वाचं पाऊल होतं. या गुन्ह्यांच्या विविध श्रेणी करून कायद्यानं यांचं गांभीर्य आणि विशेषतः स्वीकार केला आहे. यामुळे पीडित व्यक्तीला जास्त सुरक्षा मिळते, तसेच गुन्हेगारांवर कठोर कारवाई शक्य होते. तुम्हाला या डिजीटल रेप बद्दल माहिती होतं का? आणि माहिती नव्हतं तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी BaiManusच्या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सला फॉलो करा आणि युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.